नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दोन दोन दिवस झाला आम्ही घरी राहायला आलोय, तर खरंच असं वाटतंय आम्ही आता इथेच राहून आहोत. एकदम छान असं वाटतंय. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही आधीचा व्लॉग बघितला का आमच्या इथे शेजारी लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो होतो. तर तुम्ही हळदीचा उटण्यांचा व्लॉग बघितला आणि आजचा लग्नाचा आहे. पण तस्मय काय माझ्याशिवाय राहत
खरं तर सकाळपासून काहीच शूट केलं नाही, कारण विशेष असं काहीच नव्हतं. कारण 2-3 दिवस जेवण तर आम्हाला तिकडेच होतं लग्न घरी. तर मग आई ते जेवायला आले तस्मैला घेऊन. मग नंतर त्यांच्या पाठोपाठ मग मी पण आली. मग इथे बसल्या होत्या बायका, त्यांच्यासोबतच मी जेवायला बसली, जेवण करून आली. आणि त्याच्यानंतर मग ते फोटोग्राफर होते ते आले घरी, कारण आमच्या इथं गार्डन आहे छान, तर तिथे आम्ही छान असं शूट करत होतो. तर नंतर इथं आईनी पण येताना मग एवाला आणि जी तिथे आहे दोघींना पण जेवण घेऊन आल्या होत्या. तर मग छान गार्डन आहे आमच्या इथं, त्याच्यामुळं मग त्यांना एकदम सिनेमॅटिक असं शूट करायचं होतं, तशी नवरीची रिक्वायरमेंट होती त्याच्यामुळे. तर मग हा एक शूट घ्यायचा होता. आम्ही एवढे हसलो ना का ते एक तर दुपट्टा तो त्या घागऱ्यावरतीच जायचा किंवा नीट व्हायचंच नाही असं व्हायचं. मग खूप हसलो आम्ही तिथे. मग फायनली झालं शूट, कारण ते स्लो मोशनमध्ये होतं तर त्यांना तसं शूट करायचं होतं. आणि इतका हेवी होता तो घागरा की एका हातात उचलणं शक्यच नव्हतं. आणि बघा दुपारची वेळ आहे, किती छान हवा सुटली आहे. आणि एक म्हणजे मला इतकं बरं वाटत होतं का मी घरी होती तोपर्यंत तस्मय माझ्याकडे नव्हताच, म्हणजे बाबांनी आई दोघांनीच त्याला घेतलेलं. त्याच्यामुळे मग छान त्यांच्यासोबत खेळून झाल्यानंतर तो काही खायलाच बघत नव्हता, कारण लग्नातलं डाळ भात तो खायलाच बघत नव्हता. तर मग ते घरचं जसं तो खातो तसं सॅरेलॅक वगैरे मी नेलं होतं, ते मी त्याला द्यायची मध्ये मध्ये. मग आईने घेतल्यानंतर त्याला भरवायला गप्पा मारत मारत त्याला रुदवत वगैरे असं, तर मग थोडंफार आईने भरवलं. आणि मग त्याला इतकी जागा आहे तिथं छान असं फिरायला, मस्त इतकं छान हवा सुटलेली आणि लाईट पण सारखी जात होती, त्याच्यामुळे मग आम्ही पण बाहेरच होतो जास्त करून. आणि ते त्याला पण इतकं छान वाटत होतं, सगळीकडे फिरत होता तो पण. तिथं पण पायऱ्या आहेत त्याच्यामुळे मग भीती पण वाटत होती. तो पटकन तोल सोडून देतो. आणि गेल्यापासून 3 दिवस पूर्ण यांचं सगळं घराचं सगळं व्यवस्थित सेट करण्यातच चालू होतं. का लाईट वगैरे ते सगळं काढलं होतं, तर तेच पूर्ण त्यांचं काम कंटिन्यू चालू होतं. तर ते पण ते करत होते. आणि मग दुपारनंतर मग मी थोडं शूट करायला घेतलं, म्हटलं आहे तर म्हणजे आजचा एक वेगळा ब्लॉग करायचा या हेतून मग. आणि मग इथं तस्मैची छान अशी मस्ती चालूच होती.
त्याला असं झालेलं मी काय काय करू, किती फिरू फिरू, इतकं मोकळं मोकळं सगळं. आणि नंतर मग त्याला झोळी आम्ही सिंगलवाली नेली होती. तर मग कारण तो असा खाली झोपायला बघतच नाही, त्याला असं काहीतरी झोळीचं पाहिजेच असतं, त्याच्यामुळं मग हे एक होतं. तर ते तर मला शहापूरला माझ्याकडं अडकवायला जागाच नाहीये त्याला, त्याच्यामुळं म्हटलं आता हे घरीच ठेवून देऊ. आणि मग घरात असं बांधलं होतं, कारण हुक वगैरे आहेत, झुमरसाठी वगैरे केलेलं होतं ऑलरेडी. तर लाईट सारखी जात होती, त्याच्यामुळे गरम पण होत होतं मग. तर तस्मैला त्याच्यात टाकून झोपवायला घेतलेलं. तर मग खूप गरमी होती, तर मग बाहेर पण आम्ही इथे असं एक हुक करून ठेवलाय, म्हणजे इथं ती सिंगल मोठीवाली अशी चेअर असते ती आम्हाला ठेवायची होती. तर अजून गेट वगैरे झालं नाही, त्याच्यामुळं मग ते पण अजून काही केलेलं नाहीये. तर मग मस्त अशी हवा सुटली होती, तर मग तस्मैला याच्यात त्यांनी टाकलं आणि मग तो छान असं झोपून गेला. पण मग ते कसं जरा उंचच आहे, आई पण होत्या, मग आई तिकडं लग्न घरी वगैरे तिकडं पण त्यांचं जाणं येणं असं चालू होतं. मग नंतर थोडा वेळ मग मी पण बसली आणि यांचं सगळं काम असं छान चालू होतं. तर घरी इतकं छान वाटतं बरं का, का असं शब्दातच बोलू शकत नाही, पण थोडंसं लांबच आहे, मी नेहमी बोलते. तर तस्मय असंच छान जेवण वगैरे झालं, मस्त हवा सुटलेली आणि तो झोपून गेला. मग नंतर मग मी पण बसली त्याच्याजवळच, कारण मग त्याच्याजवळ कोणतरी माणूस पाहिजे. मग बाबा पण नव्हते, ते त्यांनी पण थोडंसं अंग टाकलेलं आणि आई पण थोडंसं, कारण मग सकाळी लवकर उठतात ते, त्याच्यामुळे मग ते दोघं पण थोडंसं झोपले. मग मी म्हटलं मी बसते त्याच्याजवळ, तो झोपलाय तोपर्यंत. तर मग मी बसले आणि छान अशी त्याची पण झोप लागली होती. मग त्याचं झोपून वगैरे उठल्यानंतर मग जवळजवळ 4:30 5 वाजले असतील. तर मग आम्ही शेतावर आलो. मग म्हटलं चला चिकू वगैरे पण घेऊन येऊया, कारण आता सीझन आहे तर झाले असतील तयार. मागच्या वेळी तयार नव्हते ते, एकदम छोटे होते, त्याच्यामुळे मग यावेळी म्हटलं चला आणूया, कारण लग्न झाल्यानंतर रात्रीच आम्ही घरी येणार होतो म्हणजे शहापूरला. तर मग आम्ही सगळेच आलो, येवाला वगैरे सगळ्यांनाच आणलं होतं. तर मग असं झालं का आम्ही इकडे आल्यानंतर मग नवरी मुलगी ते गार्डनमध्ये शूट करायला आले होते, पण आम्ही घरी कोणीच नव्हतं आणि आम्हाला काही माहितीच नव्हतं, ते फोटो वगैरे काढायला आले होते ते. तर मग किती छान फणस बघा, एवढे फणस आलेत ना, अजून लहान आहेत म्हणजे अजून एवढे तयार नाही झाले, पण थोडेच आंबे जास्त नाही आहेत, असं सताट सटात असे थोडे थोडेच आंबे आलेत. आणि चिक्कू पण भरपूर होते, मग आम्ही थोडेफार चिक्कू काढले. तर छान असं आहे इथे पण शेतावरती भरपूर झाड अशी, लिंबू पण होते, एकदम लिंबू पण एकदम मोठं असं झाड झालंय. तर होते थोडे थोडे असे, त्याला पण मग पिकलेले नव्हते, त्याच्यामुळे मग ते नाही घेतले आम्ही, फक्त चिक्कूच घेतले, बाकीचं तर काय घेण्यासारखं असं नव्हतं. आणि मग लग्न कितीची 6, 6:15ची लग्न होती. मग आम्ही म्हटलं आता पण इकडं कसं असतं टायमिंगवरती लग्न लागत नाहीत, त्याच्यामुळे उशीरच होणार होता, आम्हाला माहिती होतं. तर म्हटलं मग चला शेतावर, मग मस्त एन्जॉय पण केला आम्ही. आणि एक आंबा काढला होता, आंबटच लागत होता कारण पूर्ण कच्चा होता तो, पण तरी सुद्धा तसं मी खायला बघत होता. त्यांचं दोघांचं चाललं होतं.
नंतर यांच्यासोबत मग मी पण थोडीशी चिक्कू, पण ते झाड मोठं असल्यामुळं मग तेच काढत होते. आणि मग त्याचा चिक काढून मगच आम्ही पिशवीत ठेवत होतो. तर थोडं पाखरांनी बघा खाल्लेलं पण आहे, तर ते आई दाखवत होत्या. तर मग एका झाडावरचे आम्ही थोडेफार काढले आणि नंतर मग दुसरी जी चिक्कूचं झाड आहे तिकडे गेलो, ते एकदम खाली आहे त्याच्यामुळं त्याला भरपूर असे होते. तर ते दोघं जण काढत होते, बाबा चढले होते वरती मग झाडावर. आणि इकडे येवाचं बघा अख्ख्या रानभर अशी फिरत होती. तिला पण असं झालेलं की काय काय करू असं, त्याच्यामुळे ती पण मस्त फिरत होती. बाबा चढले होते वरती झाडावर, कारण वरती होते मोठे मोठे आणि खूप जास्त मोठे येतात याला, पण यावर्षी तेवढे मोठे चिक्कू आलेच नव्हते. काय माहिती काय झालेलं यावर्षी, काय फळं जास्त लागलीच नाही असं झालं. तर मग वरती होते ते थोडेफार काढले बाबांनी, मग ते आम्ही खालीच ठेवत होतो. आणि यांची अशी काय मस्ती चालली होती तर मला ते थोडंसं चिडवत होते वगैरे, असं मी शूट करत होती. तर त्यांचं बघा मागे काय चाललंय. <laughs> तर ते असं एकदा त्यांचा मूड झाला का ते काय ना काय सारखं त्यांचं चालूच असतं. मूड असला का मग टोमणे मारणं किंवा नाहीतर नेहमी असे सिन्सिअर असतात. तर मग त्या दिवशी काय माहिती मला पण आठवत नाही ते काय काय बोलत होते ते. तर मग खाली सगळे चिक्कू ठेवले होते, तर मग ते मी पिशवीत भरले, कारण त्याचा चीक जायला पाहिजे होता म्हणून डायरेक्ट पिशवीत काय टाकले नाही. मग ते काय आम्ही घरी ठेवले नाही, कारण आम्ही परत म्हटलं आता कधी जाऊ काय. तर मग आम्ही शहापूरला, कारण खूप छान आहे ती चिकूची झाडं वगैरे. तर तस्मैची बघा मस्ती, बाबांनी त्याला छान असं झाडावरती घेतलेलं. त्याची म्हणजे गावाकडं आलं का मज्जाच असते त्याची. तर छान असा फोटो वगैरे पण मी काढले त्यांचे. आणि मग नंतर आईने घेतला त्याला खाली, थोडं सगळीकडे आम्ही फिरलो. आणि त्याच्यानंतर मग परत यांचा काय मूड झाला, मग हे आंब्याच्या झाडावरती चढले, आंबे बघत होते ते. तर तस्मैनला डोक्यालाच हात लावलेला का अरे देवा, त्याला असं म्हटलं अरे देवा का, तर तो असा करतो. मी तो बघत होता काय करतायत पप्पा करून. नंतर मग त्याला माझ्याकडे यायचं होतं म्हणून मग मी घेतला त्याला. मग ते मस्त झाडावरती चढले होते, आंबे बघत होते. पण आंबे यावर्षी नाहीतर भरपूर असे आंबे असतात, पण यावर्षी काहीच नाही असं. आणि त्याच्यानंतर आम्ही भरपूर वेळ थांबलो. आणि मग त्याच्यानंतर निघाल्यावर मग इकडे येवाला यांनी गाडीवर बसवलेली, पण तिला अजून त्यातलं काहीही समजत नाही किंवा तिला असं गाडीवर कधी बसवली पण नाही, स्कूटीवर पहिल्यांदाच तिला बसवलेली, तर ती काही नीट बसतच नव्हती. तर म्हटलं पटकन तिला गळ्याला वगैरे लागेल, तर ती अशी पाय पूर्ण खाली सोडत होती, म्हणून मग नंतर तिला व्यवस्थित घेतली आणि आम्ही घरी आलो.
खूप उशिरा वरात आली होती. मग ते मंदिराकडे गेले आणि एकदम रस्त्यावरच आहे आमचं घर, त्याच्यामुळे ते आमच्या दारावरूनच गेली ती वरात. मग मी ते थोडंसं शूट केलं आणि मग आम्ही फोटो वगैरे काढत होतो आणि मग ते आवाज येत होता त्या सगळ्या बँजोचा वगैरे. तर मग तस्मैला घेऊन मी पण तिथं नाचत होती, कारण त्याला असं काही गाणं ऐकलं का तो त्याचं नाचायला सुरुवात होते. तर मग आम्ही पण तयार झालो होतो, कारण लग्न लागणार होतं आता. तर मग ते तिकडून फिरून त्यांची वरात मंडपात येईपर्यंत आम्ही मग आमच्या घरापासून मधून पाठीमागं आम्ही गेलो आणि मंडपात जाऊन बसले. आई वगैरे अगोदरच गेले होते आणि हर्षूला म्हटलं इकडं बघ, तर तिला वाटलं फोटो काढायचंय, मग ती लगेच वळली. मग मी व्हिडिओ शूट करत होती आणि नंतर मग ही आमची नवरी मुलगी, मग तिला असं छान असं डोलीतून आणलं आणि खूप छान अशी त्यांनी लग्नाची तयारी केली होती.
शुभयोग आज घडतो, घे बालिके नोवरी जैसी तू.
प्रॉपर असा लग्नाचा फील होता, कारण संध्याकाळचं लग्न होतं आणि इतकं छान वातावरण झालेलं ते. मग त्याच्यानंतर मग ही जिथं मेन एंट्री होती तिकडं मी आली आणि थोडंसं मग तिथलं शूट केलं, कारण मग ते म्हटलं मला व्हिडिओमध्ये घेऊ दे म्हणून. मग इथून अशी एंट्री होती, तर मी बाहेर आली आणि मग हे सगळं शूट केलं. आणि त्याच्यानंतर मग मी मंडपात वगैरे गेली, तर छान अशी बाप्पांची मूर्ती वगैरे पण होती आणि मग थोडंसं दाखवलं लग्नाच्या इथलं वगैरे. आणि नंतर मग आम्ही घरी आलो, कारण लग्न लागून झाली होती. मग जो तो प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यात मग जेवण वगैरे चालू झाली होती. तर मग घरी आल्यानंतर मग आम्ही थोडंसं इथं फोटो वगैरे काढले आणि इकडं ट्रॅफिक झालं होतं कशामुळे काय माहिती, तर आम्ही इकडं मस्त व्हिडिओ वगैरे चालू होते. मग आम्ही तिथं थोडंसं सगळं फिरलो वगैरे आणि मग सगळ्यांचं जेवण होऊन दिलं आणि मग लास्टला आम्ही जेवायला गेलो. मग मी यावेळेस मग आम्ही दोघं सोबतच जेवण केलं आणि नंतर मग आम्हाला सांगायला आले होते आई का नवऱ्या मुलग्याला चेंज करायचंय, तर त्यांचं पण फोटो वगैरे काढून झाले होते, तर त्यांना परत रिसेप्शनची कपडे चेंज करायची होती, म्हणून मग पटकन आम्ही घरी आलो आणि त्याच्यानंतर मग त्यांना रूम वगैरे दाखवली. तर त्यांच्यासोबतच्या ज्या कलवऱ्या होत्या ह्या लहान मुली मुलं, तर त्यांचा पण फोटो सगळं काढणं चालू होतं गार्डनमध्ये वगैरे. आणि नंतर येवाला बघितलं सगळ्यांनी, तर अगोदर ती मुलं सगळी घाबरत होती का चावती की काय, पण म्हटलं नाही.
आणि ही आमची नवरी मुलगीची बहीण आहे. तर खूप छान आवरलेलं मस्तपैकी असं छान दिसत होते सगळेच. आणि मग त्यांचा बराच वेळ सगळं मेकअप शेकअप झाला आणि मग त्यांनी हा रिसेप्शनचा ड्रेस घातला आणि मग नवरा मुलगा मग ते गेले. मग त्यांच्या त्यांच्या विधी सगळ्या चालू होत्या आणि मला सगळं म्हणजे बेडरूमच्या खिडकीतून सगळं दिसत होतं, त्याच्यामुळे आम्ही परत काही गेलो नाही तिकडे मंडपामध्ये. आणि इकडं तस्मयचं बघा, पहिल्यांदा तो 3 वेळा जिना चढला, जवळजवळ 19 पायऱ्या आहेत आणि तो एकटा, आम्ही सगळे मागे होतो, त्याचं त्याचं सगळं पण भीती वाटते तोल पटकन गेला तर. आणि छान असा त्याचा तो मस्तपैकी असा जिना चढला आणि इतकं बरं वाटलं. म्हणजे जेव्हा पहिली पायरी किंवा पहिली एखादी गोष्ट आपलं बाळ करतं त्यावेळेसचा आनंद खरंच खूप भारी असतं. आणि तसंच झालं होतं, आमच्या सगळ्यांना खूप आनंद झालेला का तस्मैनं पूर्ण पायऱ्या चढल्या होत्या. खरं तर तो खूप लहान होता आणि पण खूप लवकर त्यानं सगळ्या गोष्टी कव्हर केल्या, तर त्यामुळं जास्तच आनंद होतो आम्हाला सगळ्यांना. आणि घरभर फिरतो तो, फक्त एवढंच का लक्ष द्यावं लागतं. तर छान असं मग मी बेडरूममध्ये बसली होती खिडकीत आणि खिडकीतून बघत होती. मग छान अशी त्यांची एंट्री आणि मग ते परत त्यांचं काय फोटोशूट वगैरे आणि त्यांचं नंतर मग डान्सचा कार्यक्रम पण होता, तर ते पण त्यांचं चालू झालं. तर म्हटलं आता काय एवढा वेळ, कारण उशीरच झालेला, कारण लग्न खूप लेट लागली होती, जवळजवळ 7:30 वाजले असतील. त्याच्यानंतर एवढा सगळा कार्यक्रम सगळं चालू होतं, तर जवळजवळ 11 11:30 वाजलेच. तर मग इतका घागरा पण तो हेवी होता का नमुताईला चढताच येत नव्हता असं. मग नंतर मस्तपैकी हे असं असतं म्हणजे बरं वाटलं बघून का लगेच त्यांनी हात दिला आणि मग सगळ्यांनी वरती घेतलं. तर मग जे अशी केअर करणारा जोडीदार असेल तर अजून छान वाटतं. तर ते बघून आम्हाला खरंच खूप मस्त वाटलं. मग नंतर ते दोघं तिथं बसले आणि मग त्यांचे डान्सचे कार्यक्रम चालू झाले आणि मग तो सगळा कार्यक्रम चालू होता. आम्ही घरातूनच सगळं बघत होतो. तर लहान लहान मुलींचे वगैरे मस्त सगळं छान चाललं होतं. आणि नंतर आम्ही घरी जायला निघालो आणि इथं बघा सगळे येवाला भेटायला आले होते लहान मुलं, मग त्यांना हात लावत होते. तर नंतर मग त्यांची पण भीती मोडली आणि मग नंतर आम्ही बसलो, जवळजवळ खूप उशीर झालेला आणि मग आम्ही शहापूरला गेलो. तर असा लग्नाचा दिवस आमचा पूर्ण गेला. तर चला बाय, पुन्हा भेटूया.